मी गोरसेना तालुका अध्यक्ष जय राठोड. आज श्रीरामपूर ग्रामपंचायतमध्ये एक निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदन देण्याचं कारण असे आहे की ग्रामपंचायत श्रीरामपूरमध्ये जे नवीन होणारी इमारती आहे त्याचे नाव माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेब यांचे देण्यात यावे यासाठी दिनेश संपत राठोड यांनी एक अर्ज दिला होता. त्यानंतर आम्ही गोरसेना या संघटनेकडून 6 डिसेंबर रोजी तहसीलदार साहेबांना सुद्धा एक निवेदन दिलं होतं की येणाऱ्या 9 तारखेपर्यंत आम्हाला जे इमारत होत आहे त्या इमारतीचे नाव वसंतराव नाईक साहेबांचे देण्यात यावे असा एक ठराव देण्यात यावा यासाठी एक निवेदन सुद्धा दिलं होतं. नंतर त्या दिवशी 2 दिवसापूर्वी यूट्यूब चॅनलद्वारे नरेंद्र जाधव यांनी ग्रामपंचायत श्रीरामपूर यांच्या इमारतीला वसंतरावजी नाईक साहेब यांचे नाव देण्यात यावे या घटनेबद्दल ग्रामपंचायत श्रीरामपूरचे जे सरपंच आहे आशिष काळबांडे यांचा कार्यकृतीचा समर्थन करत व कार्यकृतीचा गाजावाजा करून पूर्णपणे त्यांना समर्थन करत असल्याच्या त्या व्हिडिओमध्ये आम्ही बघितले. आणि तुम्हाला एक थोडक्यात सांगतो, ग्रामपंचायत श्रीरामपूरचे जे भ्रष्टाचार आहे याच्याबाबत तुम्हाला काही बाबी सांगतो मी. श्रीरामपूर ग्रामपंचायतमध्ये 28 लाखाची सरपंच आशिष काळबांडे व सचिव यांच्या मार्फत अनियमितता झाल्याचे संपूर्ण pusadकरांना माहीत आहे व हे प्रचार प्रसाराच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात सुद्धा याच्या बातम्या प्रसारित झालेल्या होत्या. मेन मुद्दा असा आहे, नुकताच गटविकास अधिकारी साहेब यांच्या मार्फत ग्रामपंचायत श्रीरामपूर वर 26,000ची रिकव्हरी सुद्धा काढण्यात आली होती. एकीकडे हा झाला श्रीरामपूर ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार, एकीकडे नरेंद्र जाधव यांनी आशिष काळबांडे यांच्या कार्यकृतीचा उदो उदो करत संपूर्ण समर्थन दिले आहे आणि दुसरीकडे तीच ग्रामपंचायत भ्रष्टाचाराने रंगलेली दिसत आहे. कृपया करून त्यांनी जे वक्तव्य दिलं की आम्ही नाईक प्रेमी करून, अशा नाईक प्रेमींना मला सांगायचं आहे, महाराष्ट्राचे आधारस्तंभ ज्यांना आपण दैवत मानतो माननीय वसंतरावजी नाईक साहेब यांचा नावाचा आधार घेऊन कोणत्याही व्यक्तीला समर्थन देऊ नये. कृपया करून पहिले तो व्यक्ती त्या पात्रेचा खरा आहे की नाही याचं पहिले गांभीर्य करावं. धन्यवाद. आज निवेदन माननीय सचिव साहेबांना आम्ही दिलेला आहे. जर येणाऱ्या 15 दिवसाच्या आत जी होणारी इमारत आहे त्या इमारतीचे नाव वसंतराव नाईक साहेबांचे देण्यात यावे असा ठराव जर आम्हाला 15 दिवसाच्या आत देण्यात नाही आलं तर आम्ही लोकशाही मार्गाने 15 दिवसाच्या नंतर आंदोलन छेडू आणि त्यास होणाऱ्या परिणामाची जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, याकरिता आज निवेदन दिलेलं आहे.